नाशिकचे कार्यसम्राट खासदार हेमंतआप्पा गोडसे यांच्या पाठपुराव्यातून विविध विकास कामांचं भूमिपूजन, लोकार्पण व शिवसेना शाखांचा भव्य उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी वाडीवऱ्हे गट पिंपळगाव डुकरा इथून सुरू होत आहे. खासदार हेमंतआप्पा गोडसे यांच्या प्रयत्नातून पिंपळगाव डुकरा ते शेणीत रस्ता सुधारणा 127 किलोमीटर 10 लाख रुपये, पिंपळगाव डुकरा येथे स्मशानघाट बांधणे 20 लाख रुपये, पिंपळगाव डुकरा तालुका इगतपुरी येथील गोडेवाडी मारुती मंदिरासमोर सभामंडप बांधणे 20 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा तसेच शिवसेना शाखा उद्घाटन सोहळा 29 डिसेंबर रोजी होत आहे. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत पिंपळगाव डुकरा सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. 29 डिसेंबर रोजी वाडीवऱ्हे गट दौरा सकाळी 8:30 वाजता, पिंपळगाव घाडगा सकाळी 9 वाजता, पिंपळगाव डुकरा सकाळी 9:30, साकूरफाटा 10, भरवीर खुर्द 10:30, कवडदरा 11 वाजता, घोटी खुर्द 11:30, साकूरफाटा 12 वाजता, नांदगाव दुपारी 12:30 वाजता, कृष्णनगर दुपारी 1:30, जानोरी दुपारी 2 वाजता, नांदूर वैद्य दुपारी 2:30, बेळगाव 3 वाजता, पुरेगाव 3:30, गोंदे येथे सायंकाळी 4 वाजता, पाडळी येथे 4:30, तर मुकणे येथे सायंकाळी 5 वाजता खासदार हेमंत आप्पा गोडसे हे भेटी देणार आहेत. तरी सर्व शिवसैनिकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी वाडीवऱ्हे गट पिंपळगाव डुकरा येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन, लोकार्पण तसेच शिवसेना शाखांचा भव्य उद्घाटन सोहळा खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. Star 24 Fast News लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक जिल्हा प्रतिनिधी.